Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, कावेरी आता विद्याला म्हणत असते, आता स्टेजवर जाऊन आपल्याकडे माफी मागण्याशिवाय कोणताच पर्याय शिल्लक नाही. तेव्हा स्टेजवरून सावली कलेक्शनची अनाऊन्समेंट होत असते, सावली ब्रँड तुम्ही ताबडतोब स्टेजवर या. आता चला विद्याताई, आपण स्टेजवर जाऊन सगळ्यांची माफी मागूयात, असं कावेरी विद्याला म्हणते. तेवढ्यातच आता स्टेजवरून एक आवाज ऐकायला येतो आणि तो आवाज असतो इथे म्हणत असते, त्याचं काय आहे ना विद्याताई, मला असं वाटतंय बघा ना, यश आपल्या वतीनं आता माफी मागायला गेलेले असतील स्टेजवरती, त्याकरिताच ते गेले असतील असं आता इकडे कावेरी म्हणत असते. तेव्हा लगेच आता इकडे यश म्हणत असतो, नमस्कार, मी यश धर्माधिकारी. सावली सावली कलेक्शन, सावली ब्रँड हे फक्त एक ब्रँड नाही आहे, तर सावली म्हणजे गारवा, सावली म्हणजे माया, सावली म्हणजे आसरा, सावली म्हणजे प्रेमाची ऊब. आता सावली ब्रँड हे साड्यांचं ब्रँड आहे. आपल्या आजीचं, त्याचबरोबर आईचं, त्याचबरोबर आपल्या बायकोचं, त्याचबरोबर आपल्या बहिणीचं साडीतलं रूप आणि त्यामधले त्यामध्ये असलेली ती प्रेमाची ऊब, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आमच्या ब्रँडकडून इथे दाखवल्या जाणार आहेत. सगळ्यांना एक गोष्ट सांगू का? बघा ना, आपली आजी, आपली आई यांच्या जुन्या साड्यांची जेव्हा आपण गोधडी शिवून अंगावरती घेतो ना, तेव्हा कितीही तुमच्याकडे असलेल्या महागड्या चादरीची, ब्लँकेटची त्याला सर येणार नाही, जी इथे आपल्या साडीमधून येते. साडी ही आपली परंपरा आहे, साडी ही आपली फॅशन आहे, त्याचबरोबर साडी ही आपली संस्कृती आहे. त्यामुळे साडीलाही तेवढंच महत्त्व आहे. आणि आज तुमच्यासमोर इथे आमच्या सावली ब्रँडकडून इथे वेगवेगळ्या साड्यांचं इथे आता तुम्हाला मॉडेलिंगच्या रूपामध्ये आम्ही सगळं काही दाखवणार आहोत. आणि हेच फक्त नाही, तर आमचं ब्रँड हे फक्त एक पैसे कमवण्यासाठी आम्ही चालू केलेलं एक ब्रँड नाही आहे, तर त्या साड्यामध्ये आमच्या लोकांनी बनवलेलं प्रेम, भावना आणि त्याचबरोबर इथे हाताची ऊब आहे. आमच्या ब्रँडच्या साड्या ज्या आहेत त्या हाताने बनवलेल्या आहेत असं यश सांगत असतो. आता साडी म्हणजे कुटुंब, साडी म्हणजे फॅमिली आणि म्हणूनच आम्ही एक कुटुंबाची इथे निवड केली आहे आणि एका फॅमिलीमधूनच आता हा सगळा काही शो तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे असं यश सांगत असतो. तेव्हा हे यशचं बोलणं ऐकल्यानंतर कावेरी आणि त्याचसोबत विद्याला तर खूपच मोठा धक्का बसतो की यश असं का आणि कशामुळे बोलत असेल, नेमकं हे सगळं काही काय चाललेलं असेल असा इकडे आता यश विचार करत असतो. तेव्हा आपण पाहतो की आता लगेचच यशने ऑलरेडीच इथे यामिनी, त्याचबरोबर इकडे पौर्णिमा आणि त्या दोघींनासुद्धा छान असं रेडी केलेलं असतं. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की यश त्यांची पहिली जी काही इथे मॉडेल आहे ती असते पौर्णिमा काकू आणि पौर्णिमाला स्टेजवरती आवाज दिलेला असतो. आता पौर्णिमाचं हे सगळं काही पाहिल्यानंतर सगळ्यांना मात्र खूपच मोठा धक्का इथे बसत असतो. सगळेजण पौर्णिमाचं हे रूप पाहिल्यानंतर अक्षरशः टाळ्या वाजवत असतात आणि पौर्णिमा इथे रॅम्पवॉक करतच इथे स्टेजवरती आलेली असते. पौर्णिमा रॅम्पवॉक करत स्टेजवरती येता क्षणी आता आपण पाहतो की सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक आनंद पसरलेला असतो. तेव्हा दुसरी मॉडेल म्हणून आलेली असते ती म्हणजेच की आपली यामिनी. यामिनीसुद्धा खूपच कमाल अशी दिसत असते आणि यामिनीचं हे रूप पाहिल्यानंतर, हे तिची अदाकारी पाहिल्यानंतर इकडे आता जी विद्या आहे, विद्या आणि त्याचबरोबर कावेरी हिच्या चेहऱ्यावरती अस हसू पसरलेलं असतं. आता इकडे ह्या दोन आमचा मॉडेल आहेत. ह्या साड्या विविधतेने नटलेल्या आहेत. प्रत्येक ह्या साडीतलं काम जे आहे ते आमच्या इथे दोन्ही व्यक्तींनी खूप मनापासून आणि त्याचबरोबर खूप प्रेमाने आणि हाताने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे केलेल्या आहेत. आता यश हा विद्या आणि कावेरीजवळ येतो आणि त्या दोघींना म्हणत असतो, काय मग कसं वाटलं सरप्राईज? तेव्हा दोघीसुद्धा म्हणत असतात, खरंच भाऊजी खरंच खूप कमाल आहे. कावेरी म्हणते, पण हे सगळं कसं केले? अरे असं काय करताय, जा पटकन, नेक्स्ट टर्न तुमचा आहे, तुम्हाला सुद्धा आता तयार व्हायचंय आणि तुम्हाला तयार होऊन स्टेजवरती यायचंय. त्यावर विद्या आणि कावेरी म्हणत असतात, पण आम्ही हो तुम्हालाच आणा इकडे चिकूला. तेवढ्यातच मा तिथे येते आणि मा चिकूला इकडे कावेरीकडून घेत असते आणि इकडे चिकूला, जा तुम्हाला तयार व्हायचंय ना. तेव्हा कावेरी म्हणत असते, मा तुम्ही इथे? हो मी इथेच आहे, जा पटकन, पळा पटकन, जा लवकर, तुम्हाला छान तयार व्हायचंय ना, जा जा चिकू बाळा चल ये इकडे. असं म्हणून माने चिकूला घेतलेलं असतं. तर आता विद्या आणि त्याचबरोबर कावेरी धावतच आतमध्ये चेंजिंग रूममध्ये गेलेल्या असतात. आता इकडे मात्र जो यश आहे, यशने खरं तर हे सगळं काही केलेलं असतं. मला समजावून इथे स्टेजवरती आणण्यापर्यंत फक्त आणि फक्त ह्या यशचाच इथे आता हात असतो. तर आता यश म्हणत असतो, आता आमची नेक्स्ट मॉडेल आहे ती म्हणजेच की ह्या फॅशन शोची ओनर आणि आमच्या ह्या साड्या जिने डिझाईन केल्यात, त्याचबरोबर मेन म्हणजे आमच्या ह्या साड्याला जिने चार चांद लावलेल्या आहेत ती ती म्हणजेच की आमची आमची विद्यावहिनी. ती फक्त माझी विद्यावहिनी नाही आहे तर ती खूप छान आहे. त्याचबरोबर तिच्यासोबत सगळ्या काही गोष्टी मी इथे शेअर करतो, अशी ही विद्यावहिनी. असं म्हटल्यानंतर आता इकडे विद्या आलेली असते.
आता विद्याला पाहिल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता इकडे विद्या खूपच कमाल अशा रूपामध्ये आलेली असते. विद्याचं हे सगळं काही रूप पाहिल्यानंतर आपण पाहतो की इकडे सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. सगळ्यांना आनंद झाल्यानंतर आता इकडे विद्या मात्र तिची अदाकारी दाखवतच इकडे मस्त रॅम्पवॉक करत असते. खूपच कमाल अशी साडी तिने नेसलेली असते. एक विविधतेने नटलेलं आणि त्याचबरोबर काहीतरी आगळं वेगळं करण्याचा हा विद्याचा प्रयत्न मात्र सगळ्यांना खूपच जास्त आवडलेला असतो. सगळ्यांना खूप आनंद इथे झालेला असतो. त्याच सोबतीला आता आपण पाहतो की यश म्हणत असतो, आता नेक्स्ट आणि ती येणार आहे माझी सौभाग्यवती सौ कावेरी. म्हणजे ह्या सावली ब्रँडला इथे उंचावर नेण्यासाठी तिचा खूप मोलाचा वाटा आहे. त्याचबरोबर इथे विद्यावहिनीला आधार देणारी आणि सगळ्या गोष्टी काही मॅनेज करणारी अशी माझी बायको म्हणजेच ची सौका कावेरी, कावेरी यश धर्माधिकारी असं म्हणून आता लगेचच ती स्टेजवरती येते. इकडे अमृताचा मात्र खूप मोठा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. अमृता विचार करत असते, एवढा तो मी धागा दिला होता, एवढा धागा देऊनसुद्धा इथे हे असं कसं होऊ शकतं, मला तर काहीच कळत नाही आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत. तेव्हा लगेच आता इकडे कावेरीला ते सगळं काही आठवायला सुरू होतं. जेव्हा अमृताने तो धागा इथे कावेरीला विद्याला दिला होता तेव्हा कावेरीने स्पष्टपणे सांगितलेलं होतं, विद्यावहिनी मी काय म्हणते, आपण हा जो काही धागा आहे तो वापरायला नको, कारण एक बघा ना, एका रात्रीमध्ये एखादी स्त्री कशी काय बदलू शकते, ती अमृता आहे, ती बदलणं शक्यच नाही आहे, त्यामुळे प्लीज नको ना. पण विद्या म्हणत असते, जर धागा मिसमॅच झाला तर? तेव्हा कावेरीने सांगितलेलं असतं, होऊ देत, धागा मिसमॅच होऊ देत नाहीतर काही होऊ देत, त्यांना काही फरक पडणार नाही. पण मी एक गोष्ट सांगू का, इथे जर हा सगळा काही प्रॉब्लेम झाला ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आपण त्या विद का इथे अमृतावरती विश्वास नाही ठेवू शकत, असं इकडे ती बोललेली असते. तेव्हा लगेच आता इकडे दुसऱ्या बाजूला हे सगळं तिने सांगितल्यामुळे आज ही जी काही कॉम्पिटिशन आहे हा आज ही कॉम्पिटिशन व्यवस्थितरित्या पार पडलेली असते, ते म्हणजेच की कावेरीच्या ह्या सतर्कपणामुळे. तर आता आपण पाहतो की इकडे कावेरीची धमाकेदार एंट्री झालेली असते आणि कावेरीची धमाकेदार एंट्री झाल्यानंतर आता सगळ्याजणी एकत्र येतात. आता सगळ्याजणी एकत्र आल्यानंतर मेन असतं ते म्हणजे आता जजेस बोलत असतात. खरं तर आता इकडे जी काही आपली कावेरी आहे तिला काही प्रश्न विचारले जातात आणि कावेरीला प्रश्न विचारल्यानंतर कावेरी मात्र त्या प्रश्नांचं खूपच छान असं उत्तर देते. ती म्हणत असते, आमच्यासाठी हे सावली ब्रँड फक्त ब्रँड नाही आहे, तर यामध्ये आम्ही हाताने बनवलेलं एक वेगळाच टच आहे.
आमच्या हाताचा टच असल्यामुळे आमचं हे ब्रँड नावारूपाला नक्कीच येईल. मान्य आहे, प्रत्येकजण इथे पैसे कमवण्यासाठी बऱ्याच काही गोष्टी करतो, पण आम्ही पैसे तर कमवतोच, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आमचा हा जो काही ब्रँड आहे तो इकडे माणसं जोडण्यासाठी आहे. आता विद्याला काही प्रश्न विचारण्यात येतात. विद्या तर ह्या ब्रँडची ओनर आहे, तेव्हा ती म्हणत असते, हे आमचं ब्रँड जे आहे ते आम्ही ऑब्वियसली पैसे कमवण्यासाठी तर सुरू केलेलंच आहे, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला माणसं जोडून ठेवायची आहेत आणि आम्ही ही माणसं नक्की जोडू, असं आता इकडे विद्या बोलत असते. त्यावर लगेचच आता जज म्हणत असतात, आता इकडे मला एक गोष्ट सांगा, हे जे काही तुम्ही इथे चालू केलं आहे, ही जी काही आहे ती फॅमिली थीम आहे, बरोबर? मग फॅमिली थीम आहे म्हटल्यावर तुमच्या या फॅमिलीमध्ये जवळपास इथे दादा, काका, वहिनी, त्याचबरोबर इथे आजी, काकू, बहीण ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मेन ह्या थीममध्ये जी आई असते तीच आई नाही आहे तुमच्या थीममध्ये. मग ही तुमचं जी काही थीम आहे फॅमिलीची, ही थीम कशी पूर्ण होणार आहे? तेव्हा आता इकडे हा प्रश्न विचारल्यानंतर लगेचच आता काय उत्तर द्यावं काय नाही हे समजत नसतं, पण तरीसुद्धा यश मात्र ह्या सगळ्या गोष्टी सावरासावर करून घेण्याचा प्रयत्न करणार असतो. यश म्हणत असतो, ॲक्च्युली जज साहेब त्याचं काय आहे ना, असं म्हटल्याबरोबर स्टेजच्या दिशेने एक आवाज येतो आणि तो आवाज असतो माचा. मा म्हणत असते, यश काय करतोयस? हे बघ तुझी आई आलेली आहे. आणि तेव्हा लगेच आता इकडे सगळेजण टाळ्या वाजवतात. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे जो काही यश आहे, यशला खूप आनंद होतो. यश लगेच आता जो काही स्पीकर आहे तो माच्या हातामध्ये देतो आणि तेव्हा मा म्हणत असतात, अरे यश काय करतोयस तू? हे बघ इथे फॅमिली म्हटलं की राग रुसवे हेवे दावे हे सगळं काही येणारच, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट धर्माधिकाऱ्यांच्या सुना काहीतरी करत आहेत आणि त्यांना सपोर्ट नाही केला तर मग ते कसं होणार आहे? ते धर्माधिकारी हरल्यासारखं होईल ना. मग त्यामुळेच आता मी इथे आलेले आहे आणि आई नसेल तर असं कसं होणार आहे, असं म्हणून माने आता इथे सगळ्यांना सपोर्ट केलेलं दिसत आहे. तेव्हा माचे फोटो निघत असतात. तेवढ्यातच आता यश पुन्हा तो माईक हातामध्ये घेतो, तर इकडे कावेरी आणि त्याचबरोबर जी काही आपली विद्या आहे त्या दोघीजणीसुद्धा धावतच जातात आणि दोघीजणीसुद्धा धावतच जाऊन इकडे आता माला घट्ट मिठी मारत असतात. तेव्हा इकडे विद्या म्हणत असते, मा खरंच आज तुम्ही आलात ना, मला खूप आनंद झालाय, खरंच खूप छान वाटतंय तुम्ही आल्यामुळे. तेव्हा लगेच आता इकडे मला ते सगळं काही आठवतं.
त्या पद्धतीने इकडे आता जी जो काही यश आहे तो बोलवायला गेला होता आणि यशने असं सांगितलं होतं की मा प्लीज तू नाही म्हणू नकोस ना, कारण जर तू इथे आलीस आणि इथे येऊन सुद्धा कावेरी आणि विद्याला आशीर्वाद दिला नाहीस तर खूप काही प्रॉब्लेम होऊ शकतात. अगं असं काय करतेस, तुला एक गोष्ट कळते का मा? हे बघ, आज तुझ्या आशीर्वादाची आणि त्याचबरोबर आज तुझ्या इथे असण्याची त्या दोघींना सुद्धा खूप जास्त गरज आहे. नाही म्हणू नकोस ना मा प्लीज. अगं हे बघ, त्यांनी काहीतरी करण्याचा प्रयत्न केलाय, त्यांचा हा प्रयत्न फसू देऊ नकोस, त्यांचा विश्वास तू डगमगू देऊ नकोस मा. तू इथे असलीस तरीसुद्धा त्यांना खूप आधार लागेल आणि त्यामुळेच मला असं वाटतंय की तू त्यांना आधार द्यावास आणि ह्या सगळ्या गोष्टी तू त्यांच्याकरिता कराव्यास. असं म्हटल्यानंतर मा सरते शेवटी इथे थांबलेली असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे आपण पाहतो दुसऱ्या बाजूला यशने माईक घेतल्यानंतर तो आता माची ओळख करून देत असतो आणि तो म्हणत असतो, ही आमची मा आहे, आमचा आधारस्तंभ, आमच्या सगळ्यांची मा, आमची आई, आणि आज ती इथे आलेली आहे त्यामुळे आम्हाला खूप जास्त आनंद झाला आहे. तेव्हा मा इथे विद्या आणि त्याचबरोबर कावेरीचा हात हातामध्ये घेते आणि वेगवेगळ्या पोजमध्ये आता इथे फोटो त्यांचे क्लिक होत असतात. तर आता मासोबत एक रॅम्पवॉक होतो आणि मा सोबतच एक रॅम्पवॉक झाल्यानंतर सगळ्यांना मात्र तेवढाच आणि छान असा आनंद इथे झालेला असतो. तर आता इकडे जजेसने सुद्धा खूप छान असं कौतुक केलेलं असतं आणि जजेसने कौतुक केल्यानंतर आता त्या सगळ्यांना इथे आता बसण्याची परवानगी दिलेली असते. जो चिकू आहे तो आता माकडे असतो. तेवढ्यातच आता इकडे पौर्णिमा कावेरीचे आभार मानत असते. ती म्हणत असते, खरं सांगू का कावेरी, आज तुझ्यामुळे माझ्या विद्याला घरामध्ये मान मिळणार आहे. आज ह्या सगळ्या गोष्टी खरं तर तुझ्यामुळे होत आहेत. आज ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी तू जबाबदार आहेस. जर तू ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार घेतला नसतास तर काय झालं असतं? विद्या दोन पैसे कमवायला लागलेले आहे तू सपोर्ट केल्यामुळे, आणि त्याचबरोबर माझ्या संदीपला सुद्धा घरामध्ये मान मिळेल. ह्या सगळ्या गोष्टीला तू जबाबदार आहेस. खरंच मी तुझ्या तुला इथे सगळ्यांच्या वतीने तुझे आभार मानते. त्यावर कावेरी म्हणत असते, काय बोलताय काकू हे तुम्ही, प्लीज असं बोलू नका ना. असं बोलून तुम्ही मला परकं करताय का? विद्याताई माझ्या कोणीच नाही आहेत का? मी त्यांना बहीण मानले आणि एक बहीण आपल्या बहिणीसाठी हे सगळं काही करते असं समजा ना. प्लीज तुम्ही असे माझे आभार मानून ह्या सगळ्या काही गोष्टी बोलून तुम्ही मला परकं करू नका ना, असं कावेरी बोलत असते. तेव्हा पौर्णिमा म्हणत असते, हा तुझा मोठेपणा झाला. तू आत्ता हे सगळं क्रेडिट विद्याला देतेस, हा तुझा खरंच मोठेपणा झालाय. पण कावेरी खरं सांगू, ह्या सगळ्या गोष्टी ना खरंच खूप छान आहेत, असं आता इकडे पौर्णिमा म्हणत असते. तेवढ्यातच आता इकडे आपण पाहतो की कावेरी म्हणत असते, यश, चिकू कुठे आहे? मला चिकूला घ्यायचंय, मला चिकूला पाहायचंय. तेव्हा लगेच आता इकडे पौर्णिमा म्हणत असते, अगं असं काय करतेस, आता विनरची अनाऊन्समेंट होईल आणि तू अशी जाऊ नकोस ना, प्लीज तू इथेच थांब. पण कावेरी म्हणत असते, पण मला चिकूची खूप आठवण येते. तेवढ्यातच आता स्टेजवरती ही सगळी लोकं आलेली असतात आणि इकडे मात्र अमृता म्हणत असते, एवढ्या सगळ्या गोष्टी करून काहीच उपयोग झाला नाही. शेवटी इकडे ती विद्या आणि त्याचसोबत इकडे कावेरी ही स्पर्धा जिंकतील का? आता जजेस हे सगळेजण इथे स्टेजवरती आलेले असतात. जजेस स्टेजवरती आल्यानंतर त्यांच्या हातामध्ये माईक असतो आणि आजच्या या विनरची ते अनाऊन्समेंट करणार असतात. तर इथे आम्हाला एक वेगळा आणि खूप छान असा अनुभव बघायला मिळालेला आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, हे बघा, स्पर्धा म्हटलं, कॉम्पिटिशन म्हटलं तर कोणीतरी एक जण जिंकणारच आहे आणि एक जण हरणारच आहे. पण तरीसुद्धा आपण जेव्हा एखादा ब्रँड मार्केटमध्ये आणतो आणि तेव्हा एखादा शोमध्ये त्यात आपण पार्टिसिपेट करतो, ते सगळं काही दाखवतो, तेव्हा प्रत्येक गोष्टीची काळजीही घेतली जाते. आणि आजसुद्धा इथे तसंच सेम झालेलं आहे. आज इथे आपण जो काही इथे परिधान करतो तो त्या मॉडेलला, तो त्या स्त्रीला शोभून दिसते का, आपण काय इथे प्रेझेंट करतोय, ह्या सगळ्या गोष्टी तेवढ्याच जास्त महत्त्वाच्या असतात. आणि तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे आजचा हा जो काही ब्रँड आहे जो जिंकला आहे तो आहे इथे कावेरी आणि विद्या धर्माधिकारी यांचा ब्रँड म्हणजे सावली सारीज. असं म्हटल्यानंतर आता इकडे सगळ्यांना खूप जास्त आनंद होत असतो. सगळ्यांना आनंद झाल्यानंतर सगळेजण स्टेजवरती येतात. लगेचच आता मासुद्धा तिथे आलेली असते आणि आज इथे मात्र कावेरी आणि त्याचबरोबर इथे विद्याचं हे घवघवीत यश माच्या डोळ्यासमोर असतं. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला त्याच सगळ्या संधीचा फायदा इथे आता अमृताने उचललेला असतो आणि अमृता चिकूला घेते आणि एका अनवाणी ठिकाणी जिथे की कोणीही नसतं त्या ठिकाणी चिकूला ती नेऊन बसवत असते. आता त्या ठिकाणी चिकूला नेऊन बसवल्यानंतर ती पटकन तिथून निघून जाण्याचं काम करत असते. आता खरं तर इकडे सगळ्यांना खूप आनंदाचा दिवस असतो, आनंदाचा क्षण असतो. इकडे आता आपण पाहतो दुसऱ्या बाजूला खरं तर इकडे मा तिचं खूप अभिनंदन करत असतात विद्याचं, कावेरीचं. आणि त्याचबरोबर कावेरी म्हणत असते, मा खरं सांगू का, मला चिकूला भेटायचंय, मला ही सगळी काही ट्रॉफी वगैरे जी आहे ना ती चिकूला दाखवायचे, कुठे ठेवलाय तुम्ही चिकू, कोणाकडे दिलाय? त्यावर लगेच आता मा म्हणत असते, अगं असं काय करतेस, मगाशी तर मी चिकू तुझ्याकडे दिला ना. काय? नाही मा, तुम्ही माझ्याकडे नाही दिला चिकू. अगं हो, मगाशी मला जेव्हा चेंज करायला जायचं होतं तेव्हा तू तिथे उभी होतीस, तेव्हा मी तुझ्याकडे आले आणि आल्यानंतर मी तुला म्हटलं ना, हे घे चिकूला, तो झोपला आहे आता, तू ह्याला घे. आणि काय गं कावेरी, खरंच साडी खूप छान दिसते, आज ह्या साडीमध्ये तू खूप कमाल दिसतेस, असं मी तुला म्हटलं, कौतुक केलं आणि तू चिकूला माझ्याकडून घेतलंस आणि मी निघून गेले. त्यावर कावेरी म्हणत असते, नाही मा, चिकूला तुम्ही माझ्याकडे नाही दिले.
माझ्याकडे नाही आहे चिकू. तेव्हा आता इकडे यश म्हणत असतो, म्हणजे चिकू कुठे आहे, काय आहे हे कोणालाच माहिती नाही आहे. त्यावर मा म्हणत असते, अरे हो, मी स्वतः हिला स्वतः चिकूला हिच्या हातामध्ये दिले, मग चिकू कसं सापडत नाही आहे? आता इकडे यामी सुद्धा म्हणत असते, म्हणजे कोणालाच माहिती नाही आहे चिकू कुठे आहे तर. आता मात्र कावेरी खूपच जास्त पॅनिक होते, तिला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. आता पौर्णिमा म्हणत असते की मला एक गोष्ट सांगा, कावेरी तर आमच्यासोबतच बसलेली होती, मग तुम्ही तिला केव्हा चिकूला ति तिच्याकडे दिलं नाही दिलं? आता इकडे विद्यासुद्धा म्हणत असते, म्हणजे चिकू कुठे आहे, काय आहे हे कोणालाच माहिती नाही आहे. यामिनीसुद्धा म्हणते, मा म्हणजे चिकू कोणाकडे आहे, अमृताकडे असेल का? अगं नाही, मी स्वतः कावेरीला हिच्याकडे दिले, मग चिकू गेला तरी कुठे, हरवला की काय चिकू? असं म्हटल्यानंतर सगळ्यांना आता खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. नेमका चिकू कुठे गेला, काय झालं, चिकू असेल तरी कुठे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता ह्या लोकांना पडलेली असतात. नेमका हा इकडे असा हलगर्जीपणा झालाच कसा, माकडून झाला की कावेरीकडून झाला? आता ह्या हलगर्जीपणाला दोघीसुद्धा तेवढ्याच जबाबदार असतात, कारण माने कावेरीचा चेहरा न पाहता चिकूला त्यांच्या तिच्याकडे सोपवलेलं असतं. त्यामुळे आता कावेरी तर रडायला लागलेली असते. नेमका चिकू कुठे असेल, ते तो कुठे असेल, त्याला कोणी घेतलं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे ती पाहत असते. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहण्याआधी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इकडे आता मा कावेरीला म्हणत असतात, आज मी स्वतःला सुद्धा तेवढी शिक्षा करून घेणार आहे. आज चिकू हरवण्यामागे इथे तू एकटी जबाबदार नाही आहेस, तर चिकू हरवण्यामागे इथे मी स्वतःसुद्धा तेवढीच जिम्मेदार आहे आणि स्वतःसुद्धा तेवढीच जबाबदार आहे. म्हणून आजची जी काही शिक्षा आहे ती शिक्षा मी स्वतःला इथे करून घेणार आहे, असं सुद्धा आता इकडे मा बोलत असते. आता लगेचच इकडे मा बाहेर मंदिर मंदिरासमोर येऊन उभी राहते. कावेरी हे सगळं काही दुरून ऐकत असते. मा म्हणत असते, आज ह्या सगळ्या गोष्टीला मी जबाबदार आहे, मी जिम्मेदार आहे. आज चिकू माझ्यामुळे हरवला आणि मी स्वतःला शिक्षा करून घेतल्याशिवाय राहणार नाही आहे. आज मी हातामध्ये कापूर घेणार आहे आणि तो कापूर मी हातामध्ये तेवत ठेवणार आहे. जोपर्यंत मी स्वतःला शिक्षा करून घेत नाही तोपर्यंत मला समाधान मिळणार नाही, असं इकडे आता मा म्हणत असते आणि स्वतःला शिक्षा करून घेत असते. तर आता दुसऱ्या बाजूला कावेरी यशला म्हणत असते, मला असं वाटतंय की चिकू हरवण्यामध्ये मध्ये त्या जबाबदार आहेत आणि त्यामुळे त्या स्वतःला शिक्षा करून घेत आहेत. यश, मला माची खूप काळजी वाटू लागलेली आहे, असं कावेरी यशला सांगत असते. प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा kon hotis tu kay jhalis tu.